की अजित पवार असे चोरून का अमित शहांना भेटायला येत होते? असं काय शिजत होतं? म्हणजे चोरून भेटायची आणि तुमच्याच ह्याच्यात आलंय की 10 वेळा आले. आणि गंमत अशी आहे की 2 जुलैला अजित पवारांनी शपथ घेतली, त्याच्या 5 दिवस आधी मध्य प्रदेशमध्ये माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांनी एक भ्रष्टाचाराचा बँकेचा आरोप त्यांच्यावर केला. म्हणजे एकीकडे 5 दिवस आधी माननीय प्रधानमंत्री अजित पवारांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांवर आरोप करत होते आणि दुसरीकडे त्याच्या आधी 10 वेळा, हा तुमचाच शब्द आहे माझा नाही, 10 वेळा अमित शहांना अजित पवार भेटत होते. म्हणजे एकीकडे प्रधानमंत्री भ्रष्टाचाराचे आरोप करत होते आणि दुसऱ्या बाजूला अमित शहाजी नेगोशिएट करत होते. न खाऊंगा न खाने दूंगा. मग हे वॉशिंग मशीन नाही झालं? म्हणून तर लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट जुमला पार्टी आहे. ते वॉशिंग मशीन मधून लोकांना आरोप खरे होते का खोटे होते मला माहिती नाही, याचं उत्तर फक्त देवेंद्रजी देऊ शकतात, कारण का आरोप देवेंद्रजींनी आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी केले.